तंदूर अजून एक पंधरा मिनटं घेणार पूर्ण तावे तोपर्यंत. मित्रांनो, नुकताच यूट्यूब स्टुडिओ ओपन केला होता, बरेचसे मेसेज होते कॉंग्रॅच्युलेशन अभिनंदनचे. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवरती. मी आता आहे हॉटेलमध्ये. आपण जेवणाची तयारी सुरुवात केली आहे. शाकाहारी जेवण सुरुवातीला, नंतर मांसाहारी. जे रोजचे व्ह्युअर आहेत त्यांना माहितीच आहे आपला जेवणाचा क्रम. बाकी अजून सेटअप वगैरे काय नाही, बाहेरची क्लिनिंग वगैरे झालेली आहे. बाहेर ज्यावेळी आपला स्टीवर्ड येईल त्यावेळेला बाहेरचं सगळं सेटअप लावेल तो. आज गुरुवार आहे, मार्गशीर्ष महिन्यातला तिसरा गुरुवार. आज गर्दी होईल नाही होईल माहिती नाही, थोडंसं जेवण करणार लिमिटेड, कारण मागच्या गुरुवारी पण गर्दी थोडीशी कमीच झाली होती झाली होती पूर्ण नाही असं नाही, पण जेवढी आपण जेवण केलं होतं तेवढंच गेलं होतं. आणि मागच्या गुरुवारी ज्या टाईपमध्ये जेवण ठेवलं होतं किंवा जेवढं ठेवलं होतं क्वांटिटीमध्ये तेवढं जेवण आपण आत्ता पण ठेवणार आहोत. बाकी थर्टी फर्स्ट जवळ येते, बोर्ड वगैरे आपल्याला करायचे आहेत. ऑफर काही ठेवायची नाही आहे, डिसाईड केलं आहे मी, कारण इकडचे जे वरचे जेवढे हॉटेल आहेत ते कोणीही थर्टी फर्स्टची ऑफर नाही ठेवत आहेत. आणि इकडे जास्तीत जास्त ऑफर ठेवून काय फायदा पण नाही. आपली ऑलरेडी ऑफरमध्ये थाळी आहे, एका थाळीला एक अकरा पदार्थ, एकशे पन्नास रुपयाची थाळी जी आहे ती ऑफरमध्ये आहे. त्याच्यापेक्षा कमी करून ते मला पण परवडणार नाही. आणि एखादा एक्स्ट्रा आयटम देऊन थाळीला थर्टी फर्स्ट निमित्त ते पण आपल्याला जमणार नाही, म्हणजे परवडणार नाही. त्याच्यामुळे जे आहे तेच चालवायचं. फक्त जी एकशे पन्नासची थाळी आहे जी पब्लिसिटी होणं गरजेचं आहे, जसं की तुम्ही सगळे म्हणताय, कारण बऱ्याच लोकांना त्या थाळीविषयी इतकं नॉलेज नाही, म्हणजे माहिती नाही. आसपासच्या लोकांना जी रोज रेग्युलर आहेत तर त्यांना माहिती आहे. मग त्याच थाळीचा एक बोर्ड लावायचा आहे बाहेर. आणखीन बाकी आपण पॅम्पलेट वगैरे पण करणार आहोत. आणखीन थोडे पोस्टर दोन बाय तीनचे करणार आहोत, जे पाच किलोमीटर पूर्वेला आणि पाच किलोमीटर पश्चिमेला असं रस्त्याला लावणार आहोत. करायचं आहे सगळी कामं, तुमचा सपोर्ट असेल तर सगळीच होतील पटपट. बाकी सुरू करूया आजच्या जेवणाला, आणखीन ब्लॉगला. तर भाजीला आज आहे वाटाणा मटर मसाला, त्याच्यामुळे आता इथे वाटाणा उकडत ठेवला आहे, कुकरमध्ये शिजत ठेवला आहे. बाकी डाळ वगैरे आपल्याकडे बॉईल करून ठेवलेली आहे, डाळ मारायची आहे, ही भाजी आहे. आणि शाकाहारी बनवायचा, मग शाकाहारी जेवण आपलं कंप्लीट होतं आहे, त्याच्यानंतर मांसाहारी जेवणाला सुरुवात करायची आहे. तर मित्रांनो, तंदूर पेटवलेला आहे, आट्टा लावलेला आहे, जेवणाला सुरुवात आहेच. मांसाहारी जेवणाला सुरुवात करणार आहे. शाकाहारी कंप्लीट झालं आहे आपलं. बाहेर खुर्ची वगैरे टेबलच्या वरती होते ते खाली गेलेत. अजून सेटअप लावायचा आहे, क्लिनिंग झाले, बोर्ड पण लावायचा आहे, इथे लावून ठेवला आहे फक्त. अजून जेवण आपलं कंप्लीट नाही आहे, त्याच्यामुळे बोर्ड लावलेला नाही आहे. आता संध्याकाळी सहा वाजून बारा मिनटं झालेत. इकडचा समोरचा ऊस गेला आहे, हा ऊस गेल्यानंतर आपलं बऱ्यापैकी व्हिजिबिलिटी अजून वाढणार. घोड्यावरती गाडी आली की आपलं हॉटेल दिसू शकतं आहे हा ऊस गेल्यानंतर.
मित्रांनो, आपलं जेवण तयार झालेलं आहे, हॉटकेसमध्ये टाकलेलं आहे. बाकी तंदूर अजून पेटतोय. तंदूर अजून एक पंधरा मिनटं घेणार पूर्ण तावे तोपर्यंत. मित्रांनो, नुकताच यूट्यूब स्टुडिओ ओपन केला होता. बरेचसे मेसेज होते कॉंग्रॅच्युलेशन अभिनंदनचे. एक हजार सबस्क्रायबर झाले माझे हे मला आता समजतं. ॲक्च्युली तुम्हा सर्वांना ते अगोदरच कळाले ज्यांनी मला कॉंग्रॅच्युलेशन किंवा अभिनंदनचे मेसेज केले. एक हजार सबस्क्रायबर कंप्लीट करणं म्हणजे ही खूप मोठा टास्क असतो यूट्यूबकडून. तो कंप्लीट झाला, खरंच खूप हॅपी आहे. तुमच्यामुळे सगळं होतं आहे जे झालं आहे ते. तुम्ही अभिनंदन करताय त्याच्याबद्दल खरंच खूप आभार. आणि इथपर्यंत म्हणजे एक हजार सबस्क्रायबर कंप्लीट करणे इथपर्यंत मी आलो हे फक्त तुमच्यामुळं साध्य होतं आहे. तर तुमचा असाच सपोर्ट इथून पुढेही राहील अशी अपेक्षा आहे आणि नक्कीच तुम्ही सपोर्ट करत राहाल, कारण बरेच आपली यूट्यूबची फॅमिली आहे जी खूप सपोर्टिव्ह असते. प्रत्येक वेळेला सजेशन देत असताय तुम्ही, काही टॉपिक देत असताय, बरं वाटतं एकंदरीत की हां असं एक सोशल मीडिया थ्रू एक फॅमिली बनले आपली. बाकी परत एकदा मनापासून तुम्हाला सर्वांचे आभार. एक हजार सबस्क्रायबरपर्यंत तुम्ही मला घेऊन गेलात आणि इथून पुढे तुमचा सपोर्ट असाच राहील अशी अपेक्षा. Thank you very much. मित्रांनो, सव्वा दहा वाजलेत, पूर्ण रेस्टॉरंट खाली झालं आहे हॉटेल. आज ग्राहक खूपच कमी झाले. गुरुवार मार्गशीर्ष महिन्यातला थोडंफार कमी होणाऱ्याची खात्री होती, पण मागच्या गुरुवारपेक्षा पण आज खूप कमी झाले ग्राहक. वातावरण पूर्ण शांत आहे बाहेरचं. काय आलं
काय चालू करायचं आज मागणं लाईट आली की.
आज रात्रपाळी लाईट आहे,
होय,
अजून व्यवस्थित यायला लागते.
वस्तीला नाही आता, आता जाम केलं की ते खाली वेल्डिंग करून
पाणी पाणी सोडायला आलाय.
पाणी. आता लाईट आली की ही लाईट गेली की नाही की एक आमची चालू करायला लागते हातान. पाटील पाटील काय जेवायला आले
कोण? अण्णा अण्णा गेले आत्ताच.
गेले की.
होय, झाले झाला की टायमिंग. पाणी आजारापासून रात्रपाळी पाणी पाजण्यासाठी लोक आता इकडे येत आहेत. आता ते इथं हॉटेलच्या बाहेरच त्यांची वस्ती असते रात्रभर, म्हणजे पाणी पाजतोपर्यंत. आता जे गृहस्थ होते त्यांची मोटर दोन वेळेला, जे मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलं होतं तुम्हाला, त्यांचीच मोटर दोन वेळेला चोरी केली होती. एक नवी घेतलेली, दुसरी त्यांनी सेकंड हँड घेतली, ती पण चोरीला गेली. आणि आता तिसरी मोटर घेतली, ती सारखी चोरीला जायला लागली म्हणून त्यांनी वेल्डिंग वगैरे करून पूर्ण फिटच केले मोटर.
आणि आता पूर्ण रिकामा झालं आहे, ऊस वगैरे गेले, त्याच्यामुळे ते वस्तीला येतात मोटरीच्या संरक्षणाखातर. तर मी विचारलं असं सांगितलं त्यांनी पाणी पाजायचं आहे म्हणून. तर मित्रांनो आपलं वाइंडअप झालेलं आहे, क्लिनिंग वगैरे झालेले आहे, बाहेरचे क्लोजिंग वगैरे झाले आहे. तर आता रात्रीचे साडे अकरा वाजत आलेत. मित्रांनो आपली क्लोजिंग वगैरे झालेली आहे, आपण आता निघतोय घरी. उद्याचं प्लॅन काय आहे, कसा आहे, तो उद्या सकाळी आपण तुम्हाला अपडेट देऊच, म्हणजे उद्याच्या येणाऱ्या परवाच्या vlog मध्ये तुम्हाला कळेलच. बाकी आज ग्राहक थोडे कमी झाले, तुम्हाला मगाशी सांगितलेलंच आहे. जेवण कमी ठेवलं होतं कारण मार्गशीर्ष महिन्यात गुरुवार आहेत, तर गुरुवारी थोडं ग्राहक कमीच होणार, अजून एक गुरुवार आहे. बाकी आजचा व्हिडिओ मी इथे संपवतोय. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, आणखी चॅनलवरती नवीन असाल किंवा अजून सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. आपण एक हजार प्लस झालेलो आहोत आता. बाकी भेटू उद्या एका नवीन vlog मध्ये, तोपर्यंत गुड नाईट, टेक केअर, काळजी घ्या, बाय.